तर पुण्यातील राम गणेश गडकरी यांचा पुतळा हटवणं म्हणजे इतिहासाची मोडतोड नाही तर शुद्धीकरण आहे, अशी प्रतिक्रिया इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी दिली आहे. तो पुतळा बसवणं चुकीचं होतं असं म्हणत तुम्ही जर तलवार तोडणार असाल तर त्या घटनेला दिलेलं हे सडेतोड उत्तर आहे, असं सुद्धा त्यांनी Maharashtra Oneशी बोलताना म्हटलंय.
काल मध्यरात्री पुण्यातील राम गणेश गडकरी यांचा पुतळा हटवण्यात आला आहे. या संदर्भात आपण कोल्हापूरचे इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांच्याशी चर्चा करूयात. सावंत सर, काय सांगाल की हा पुतळा हटवलेला आहे, नक्की का पुतळा हटवला गेला आहे किंवा इतिहासाची मोडतोड आहे असं म्हणता येईल का आपल्याला?
पुतळा हटवणं ही इतिहासाची मोडतोड नाही आहे, पुतळा बसवणं ही इतिहासाची मोडतोड होती त्या ठिकाणी. कारण ज्या राम गणेश गडकरींनी राजसन्यास या त्यांच्या नाटकामध्ये, हे नाटक संभाजी महाराजांच्या आयुष्यावर बेतलेलं आहे, या नाटकामध्ये संभाजी महाराजांची प्रचंड म्हणजे अत्यंत घाणेरड्या खालच्या थरावर, आपण व्हिडिओमध्ये सांगता येत नाही अशा पद्धतीची ती बदनामी केलेली आहे. त्या बदनामी करणाऱ्या व्यक्तीचा पुतळा संभाजी महाराजांच्या नावानं त्यांच्या स्मरणार्थ, त्यांच्या स्मारक म्हणून जे उद्यान उभारलं गेलं अशा उद्यानामध्ये उभारला जातो, ही इतिहासाची मोडतोड होती. लाल महालामध्ये दादोजी कोंडदेवचा पुतळा लाल महाल बांधला कधी याचा इतिहासकारांनी पहिल्यांदा अभ्यास करायला पाहिजे किंवा लोकांनी अभ्यास करायला पाहिजे. लाल महाल बांधलाच मुळात 1656-57ला बांधला गेलेला आहे आणि त्याच्या अगोदर 10 वर्ष दादोजी कोंडदेवचा मृत्यू झाला. काय असं असताना त्या ठिकाणी दादोजी कोंडदेवचं शिल्प उभा करणं, त्या ठिकाणी जिजामाता आणि शिवाजी बाल शिवबाचं शिल्प उभा करणं म्हणजे हे इतिहासामध्ये खोटे पुरावे निर्माण करण्याचं कारस्थान होतं. तसंच ज्या व्यक्तीनं संभाजी महाराजांची बदनामी केली त्याच्या नाटकामधनं, त्याच व्यक्तीचा पुतळा हा संभाजी उद्यानात त्यांच्या नावानं असणाऱ्या उद्यानामध्ये बसवलं जातं, ही इतिहासाची मोडतोड होती. आणि ही इतिहासाचं आता जो पुतळा काढला गेला हे इतिहासाचं शुद्धीकरण आहे असं माझं स्वतःचं प्रामाणिक मत आहे.
आणि हा पुतळाच मुळात बसवायला नको पाहिजे होता असं तुम्ही मगाशी म्हणालात, नेमकी काय त्याची कारणं आहेत, हा का नको बसवायला पाहिजे होता पुतळा?
संभाजी महाराजांच्या नावानं ते उद्यान आहे, ते संभाजी महाराजांच्या नावानं उद्यान आहे म्हणजे एक प्रकारे ते संभाजी महाराजांचं स्मारक आहे. असं असताना ज्या व्यक्तीनं संभाजी महाराजांची बदनामी केली त्या व्यक्तीचा पुतळा त्या उद्यानामध्ये बसवणं म्हणजे संभाजी महाराजांची बदनामी ही खरी आहे. म्हणजे लोक शांत बसलेत, लोकांनी त्याच्यावर काहीच ॲलिगेशन केलं नाही, त्यावर आरोप केले नाहीत किंवा हे चुकीचं बसलंय असं म्हटले नाहीत. म्हणजे उद्या 200 वर्षानंतर, 250 वर्षानंतर ज्या वेळेला इतिहासाकडे बघितलं जाईल संभाजी महाराजांच्या, त्यावेळेला नाटक हा एक पुरावा गडकऱ्यांचा आणि ते संभाजी महाराजांच्या उद्यानातलं शिल्प म्हणजे गडकऱ्यांच्या नाटकामध्ये जो संभाजी मानलेला आहे, रंगवलेला आहे, तो खराच आहे. अशा पद्धतीचं हे काय ते घडावं दिसावं ह्याच्यासाठी तो पुतळा बसवला गेला होता काय, असा एक प्रश्न निर्माण होतो.
एकूणच इंद्रजित सावंतचं म्हणणं आहे की पुण्यातला जो पुतळा हटवला आहे हे इतिहासाचं शुद्धीकरण आहे. कोल्हापूरहून सतीश औंधकर, Maharashtra One.